आज खऱ्या अर्थाने शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज आपण अकोला तहसीलवर प्रशासनाला जागं करण्यासाठी आणि या सरकारला जागं करण्यासाठी निवेदन देण्यासाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. आपण बघतोय का राज्यामध्ये जी काही परिस्थिती आज आपल्या सरकारची झालेली आहे, जे काही मंत्रिमंडळ आज या राज्यामध्ये कामकाज करतंय हे गोरगरीब लोकांना न्याय देऊ शकत नाहीये. अनेक प्रसंग आपण जर बघितले तर आजपर्यंत मला वाटत नाही इतिहासामध्ये 7-8 महिन्यामध्ये अशा काही गोष्टी घडल्या असतील. आपण बघतोय का निवडणुकीच्या आधी अनेक आश्वासनं आपल्या मायमाउल्यांना दिले होते. लाडकी बहीण योजना आम्ही राबवणार आहे, ती 5 वर्ष चालू राहणार आहे. आता राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी येऊन इथं आश्वासन दिलं होतं का तुमचे सातबारे मी कोरा करणार आहे, परंतु आता ते म्हणतायत आमच्याकडनं धोरण घेताना थोडीशी चूक झाली, आम्हाला योग्य तो वेळ मिळाला नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजना येणाऱ्या काळामध्ये राबवण्यासाठी थोडंसं अडचणीचं वाटतंय. सातबारे कोरा करण्याच्या बाबतीत ज्या वेळेस या राज्याचे माजी आमदार बच्चू कडू साहेब ज्या वेळेस आंदोलन करतात, 5-6 दिवसाचं उपोषण करतात, त्यावेळेस त्यांना आश्वासन दिलं कमिटी बसू आणि निर्णय घेऊ, आणि नंतर तिथं पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात योग्य वेळेस योग्य निर्णय होईल. यांचा योग्य वेळ म्हणजे कधी आहे? ज्या वेळेस निवडणुका समोर येतील त्यावेळेस हे योग्य निर्णय लोकांच्या हिताचे घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. परंतु मी तुम्हाला सांगतो, सध्याची जी परिस्थिती आज या राज्यामध्ये या सरकारने करून ठेवली आहे, माझ्या आधीच्या वक्त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगितलं, आज शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी हलाखीची झालेली आहे का जे काही ते पिकवण्याचा प्रयत्न करतायत, अवकाळी पाऊस असू द्या, या अनेक कारणांमुळे पीकही देखील शेतामध्ये चांगल्या पद्धतीने येत नाही. आणि ज्या वेळेस लोक कृषी मंत्र्यांकडनं या सरकारकडनं अपेक्षा ठेवताय का कुठंतरी कर्जमाफी होईल, तिथं आपल्या राज्याचे कृषी मंत्री आपल्या शेजारच्याच तालुक्याचे आहे माणिकराव कोकाटे साहेब, ते म्हणतात का तुम्ही भिकाऱ्यांसारखं मागू नका आमच्याकडं. अलीकडचं त्यांचं स्टेटमेंट असं आहे का शेतकरी भिकारी नाही, आमचं सरकारच भिकारी, कारण की आम्ही एक एक रुपये घेतो. मध्यंतरी त्यांची मी एक वेगळी बाईट ऐकली होती का मला कृषी मंत्रीपद भेटलंय, कृषी मंत्रीपद हे राज्याचं सर्वात मोठं पद आहे, चांगलं पद आहे, चांगल्या विचाराचा चांगला नेता जर तिथं काम करू लागला, आपण बघतोय बाळासाहेब थोरात साहेबांनी हे खातं अनेक वर्ष चांगल्या पद्धतीने सांभाळलंय, परंतु यांची नियत अशी झाली, यांची सरकारची तिजोरी रिकामी झाली होती, म्हणून अलीकडे यांनी सांगितलं का आता आमची तिजोरी आणि आमचं जे हे कृषी मंत्री पद आहे हे ओसाडगावची पाटीलकी सारखं झालेलं आहे.
आणि खात्यामध्ये पैसे कमवता येईना म्हणून गडांनी काय चालू केलं तर विधान भवनामध्ये बसल्यावर ऑनलाईन रम्मी खेळायची आणि पैसे कमवायचे, असा प्रकार यांचा झालेला आहे. नुसतं माणिकराव कोकाटे साहेबांचंच नव्हे, अनेक मंत्रिमंडळामधले मंत्र्यांचं चुकीचे धोरणं चालू आहेत. गोपीचंद पडळकर, ज्यांना अनेक लोक म्हणतात मंगळसूत्र चोर, त्यांनी विधान भवनामध्ये तर गुंड पाठवले. जितेंद्र आव्हाड साहेबांच्या लोकांवर तिथं मारहाण झाली, कारवाई त्यांच्यावर होणार झाली नाही तर उलटी जितेंद्र आव्हाड साहेबांच्या कार्यकर्त्याला जेलमध्ये टाकलं. तिथं आपल्या राज्याचे ढाणे वाघ रोहितदादा पवार रात्री गेले आणि त्यांनी जो एक तिथं जी काय वागणूक दाखवली, खरं सांगतो त्या दिवशी या राज्यामध्ये अनेक तरुणांच्या मध्ये एक जोश निर्माण झाला, या सरकारच्या विरोधामध्ये आपण लढू शकतो ही भावना निर्माण झाली. आज आपण बघतोय तालुक्यामध्ये परिस्थिती काय आहे. 2 दिवसांपूर्वी सुनीताताई भांगरे तिरडे आश्रम शाळेवर गेले होते. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, आदल्या रात्री त्या मुलींचा फोन आला होता, ती रेकॉर्डिंग देखील आज सुनीताताईंसोबत आहे. त्या लहान मुली, 8वी 9वीच्या मुली गेल्या 2 वर्षापासून तिथं त्रास सहन करताय. जे कोणी व्यक्ती असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. मी तहसीलदारांना देखील विनंती करतोय का येणाऱ्या काळामध्ये जी काही कारवाई त्यांच्यावर होईल ही इतकी कठोर झाली पाहिजे का पुन्हा आदिवासी मुलींवर हात लावायची देखील ताकद या राज्यामध्ये कुठंच झाली नाही पाहिजे. आज तुम्ही समजता काय, आज अनेकांनी आदिवासी मुलांच्या बद्दल प्रश्न इथं उपस्थित केले. चंदूभाऊंनी सांगितलं, आज मुदखेलमध्ये 400 पोरांचा पट आहे, तिथं 800 आदिवासी पोरं शिकतायत. 9% आपल्या बजेटमध्ये आरक्षण आदरणीय पवार साहेबांनी दिलंय. तुम्ही आदिवासींचे पैसे आदिवासींवर तुम्ही योग्य पद्धतीने खर्चत नाही. स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झालेत तरी आदिवासी समाज हा मागासलेला आहे. तुम्ही कधी जागे होणार? मी इथल्या तालुक्यातील आमदारांना देखील विनंती करतो की तुम्ही अनेक वेळा म्हटलेत का जो काही 9% बजेट आहे तो पूर्ण आमच्या आदिवासी समाजावर खर्च होईल, परंतु ते होताना दिसत नाही. मतांसाठी तुम्ही बोलतात, परंतु ज्या वेळेस तुमचं अधिवेशन राखतं तिथं तुम्ही काहीच बोलत नाही. त्यामुळे त्यांना विनंती आहे, येणाऱ्या काळापासून तुम्हाला आम्ही लोकप्रतिनिधित्व या अकोला तालुक्यातील लोकांनी दिलेलं आहे. ज्या काही मतांनी तुम्ही निवडून आलेत, परंतु नैतिक जबाबदारी आहे, आदिवासी मतदारसंघात तुम्ही आमदार आहात. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खात्री करून घ्यावं लागेल का पूर्ण 9% बजेट हे आदिवासी समाजावर खर्च झाला पाहिजे. मी आमदार महोदयांना पुन्हा एक दुसरी विनंती करतो, MIDCचं गाजर तुम्ही दाखवलं होतं, आम्हाला माहिती होतं MIDC इथं होणार नाहीये. आज 6 महिने झाले हालचाल काहीच नाहीये. मी आव्हान देतो, अजून आम्ही 15 दिवस वाट बघू, नाही तर या अकोला तालुक्यातील सगळे तरुण आम्ही लिंगदेवला नोकऱ्या बघण्यासाठी जाणार आहोत. ही देखील तुम्ही का लक्षपूर्वक घ्या.
नुसतं इथं आपण थांबायचं नाही. आज आपण बघतोय भात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आम्हाला तुम्ही पंचनामे तात्काळ करा. आज आपण बघतोय तालुक्यामध्ये गेल्या 10 दिवसांपासून पाऊस पडत नाहीये. या प्रशासनाला संधी होती का पंचनामे सगळे संपूर्ण झाले असते. पुन्हा आता पावसाचा वेग वाढेल, पाऊस जास्त होईल. त्यामुळे मी तहसीलदारांना आज पुन्हा एकदा विनंती करणार आहे, लवकरात लवकर तुम्ही सूचना द्या आणि जे काही पंचनामे करायचे असतील ते तुम्ही करून घ्या. आणि आपल्या सर्वांना मी एकच गोष्टीची विनंती करतो का सरकार माजलेलं आहे. याच्यानंतर आता ते जनसुरक्षा कायदा देखील या आणायचा प्रयत्न करताय. या सगळ्या बाबींवर आपल्याला आवाज उठवावा लागेल. आपल्याला शांत बसून किंवा घाबरून चालणार नाही, कारण की आपण बघितलं विरोधी नेते देखील सगळेजण बघत होते का जे काय आश्वासने दिले किती तुम्ही काही कमाल करू शकतात, परंतु आता डोक्यावरनं पाणी जायला लागले. यांची जी हुकुमशाही किंवा माजलेलापणा आपल्याला प्रत्येक आमदारात दिसतोय. आताच आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की कॅन्टीन मध्ये कोणाला तरी तिथं मारहाण केली, जितेंद्र आव्हाडांच्या वर पोलीस लोक गाड्या घालतायत, हे अगदी चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांच्या विरोधात कठोर भूमिका घ्यावा लागेल. आणि पुढे आता स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, पुन्हा आपल्याला काहीतरी गाजरत देतील. माझी एक विनंती आहे लोकांना, तुम्ही आता ओळखून घेतलं पाहिजे का कोण तुमच्या हिताचं आणि कोण तुमच्या विरोधातले, कारण की आता राज्याचे आपले उपमुख्यमंत्री सुद्धा जय गुजरात म्हणायला लागलेत. मध्यंतरी मराठी भाषेवर यांनी राजकारण करू पाहिलं. मी अनेक वेळा सांगायचो का यांना मुंबई केंद्रशासित राज्य करायचंय, त्यांनी एक जसं म्हणतो डाव टाकून बघितला, मराठी भाषेचा मुद्दा घेतला. पण ज्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आले त्यावेळेस मराठी समाजामध्ये, मराठी माणसामध्ये त्यांचा स्वाभिमान देखील जागा झाला. आणि या गुजरातच्या पुढे आपल्याला कधीच झुकायचं नाहीये. हे जे अमित शहा आणि नरेंद्र मोदी आहेत यांच्यामध्ये काही ताळमेळ नाहीये. यांनी देशाचं वाटोळं केलंय, महाराष्ट्राचं वाटोळं हे येणाऱ्या काळात करतील. त्यामुळे मी आज प्रशासनाला विनंती करतो, जे काय आज आमच्या मागण्या आहेत आम्ही तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे, मांडलेलं आहे, याच्यावर जर 15 दिवसामध्ये कारवाई झाली नाही, आज तर आम्ही तुम्हाला फक्त सूचना द्यायला आलोय, विनंती करायला आलोय, याच्यापेक्षा मोठा मोर्चा आम्ही येणाऱ्या महिनाभरामध्ये इथं आणू जर याच्यावर कारवाई झाली नाही तर. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.